नमस्कार. माननीय मुख्याध्यापक सन्मान्य श्री डी. डी. पोतदार सर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी, संस्थेचे हितचिंतक यांना सर्वप्रथम नमस्कार. तसंच इथं उपस्थित शाळेचे पर्यवेक्षक, सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक, पालक आणि आजची सत्कारमूर्ती शाळेचे मुख्याध्यापक श्री डी. डी. पोतदार सर व त्यांच्या सौभाग्यवती व माझी भगिनी सौ अंजली दानलिंग पोतदार, आपणा सर्वांना माझे अभिवादन. प्रत्यक्ष कार्यक्रमास उपस्थित राहण्याचा मानस होता, परंतु पूर परिस्थिती आणि प्रचंड पाऊस, बंद रस्ते आणि दूरस्थ अंतर यामुळं प्रत्यक्ष इथं उपस्थित राहता आलं नाही. तरी माझ्या भावना या ध्वनिमुद्रणातून आपणापर्यंत पोहोचवतो आहे. आदरणीय गुरुजी सन्माननीय श्री डी. डी. पोतदार सर यांना सप्रेम नमस्कार. आज 31 जुलै 2024 आज आपण आपल्या शिक्षक सेवेतून सेवानिवृत्त होत आहात. संपूर्ण ग्रामीण आणि प्रतिकूल परिस्थितीतून आपलं शिक्षण पूर्ण करून घरापासून दूर अंतरावर प्रतिकूल निसर्गात आपण नोकरीसाठी मार्गक्रमित झालात. अनेक नैसर्गिक अडचणींवर, आपत्तींवर मात करून कोकण भूभागातील विद्यार्थ्यांना घडवून त्यांना नावारूपाला आणण्याचं कार्य आपल्या हातून संपन्न झालेलं आहे. आज आपले असंख्य विद्यार्थी खूप चांगल्या हुद्द्यावर काम करत आहेत. अनेक विद्यार्थी अर्थपूर्ण जीवन जगत आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये परिवार सांभाळण्याची जबाबदारी आणि सच्चाईनं जीवन जगण्याची उमेद तुम्ही निर्माण केलेली आहे. एक शिक्षक म्हणून अनेक पिढ्यांना संस्कारित करून प्रतिकूलतेवर मात करून जीवन जगण्याची हातोटी विद्यार्थ्यांना तुम्ही साध्य करून दिलेली आहे. आपण एक उत्तम शेतकरी देखील आहात. उजाड माळरानावर दमदार शेती आपण निश्चित केली, पण त्याचबरोबर शिक्षणाच्या क्षेत्रात हजारो फुले तुम्ही उमलवलेली आहेत, ज्यांचा कीर्तिगंध आज जनमानसी दरवळत आहे. वास्तवात याचं थोडंफार श्रेय आपल्या वडिलांना देखील जातं आहे, कारण आपले वडील कैलासवासी श्री दत्तात्रय लक्ष्मण पोतदार हे एक उत्कृष्ट कन्नड साहित्यिक राज्य पुरस्कार सन्मानित एक आदर्श शिक्षक होते आणि त्यांचे अत्यंत उत्कृष्ट असे संस्कार तुमच्यावर घडलेले आहेत. अशा गुणवंत व्यक्तीचे सुपुत्र होण्याचं सद्भाग्य तुम्हाला लाभलं, हेही आपलं एक श्रेष्ठ दैव आहे. आज तोच वसा तुम्ही तुमच्या जीवनमार्गात, तुमच्या जीवनकृतीतून व्यक्त करत आहात. समाजाला एक सुंदर दिशा देण्याचा अतिशय छान असा प्रयत्न तुम्ही करत आहात. सर, समाजाबरोबर स्वतःच्या परिवाराकडे देखील तुम्ही खूप काळजीपूर्वक लक्ष देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि त्यात तुम्ही 100% यशस्वी झालेला आहात. या क्षणी आणखीन एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे पत्नीला देखील शिक्षणात प्रोत्साहन देऊन तिला संस्कृत परीक्षा द्यायला लावून विशारदपर्यंत झेप घेण्याची पात्रता त्यांच्यात निर्माण केली आहे. दोन्ही अपत्यांचं शिक्षण देखील उत्तम घडवलेलं आहे. ज्येष्ठ चिरंजीव आज वकिली शिक्षण पूर्ण करून त्यांनी सनद प्राप्त केलेली आहे. कन्येनं केमिस्ट्रीमध्ये पदवी प्राप्त केलेली, आज फॅशन डिझाईनचा कोर्स ती कंप्लीट करत आहे. शाळा सरस्वतीचं मंदिर आहे असं आपण मानतो, परंतु त्याची नित्यसेवा करणाऱ्या सर्वच सरस्वती उपासकांना तुम्ही योग्य दिशा दिलेली आहे. शाळेची ऊर्जित अवस्था स्वप्रयत्नांनी साध्य केलेली आहे. सहकारी शिक्षक मित्रांना प्रेमळ आधार देऊन ही शिक्षण गंगोत्री अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिक्षक मित्रांना आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी प्रसंगी शासन व्यवस्थेशी देखील तुम्ही भिडलेला आहात. प्रत्येक कृतीतून निश्चित काहीतरी चांगलं घडतं याच्या अखेरपर्यंत आशा बाळगणारे एक सच्चे गुरुजी तुम्ही आहात. शाळेचा विकास होण्यासाठी आपली शिक्षण संस्था सातत्यानं प्रयत्नशील आहे. संस्थाचालक खूप उत्साही आणि आशावादी दृष्टिकोनाचे आहेत. संस्थेचं उत्तम पाठबळ सरांना लाभलेलं आहे. सरांच्या कामात नेहमी समर्थ साथ देणारे आपण सर्वच जण आहात. पण आज राहून राहून आपले कला शिक्षक आणि माझे मित्र श्री माने सर यांची आज आठवण होत आहे. ही पोकळी न भरणारी आहे. खूप सुंदर सहकार्य त्यांचं सरांना लाभलेलं आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीस माझे विनम्र अभिवादन.
अशा अनंत हातांनी ही शाळा घडत आहे, घडणार आहे. इथून पुढे या पदावर येणारे नूतन मुख्याध्यापक, त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. एक सुंदर संधी आपल्या हाती आलेली आहे. देवी सरस्वतीच्या सेवेची संधी आपणास लाभत आहे. आपल्या कार्यातून शाळेची आणि संस्थेची कीर्ती वाढो ही मनापासून शुभेच्छा. पोतदार सर, आज या सर्व जबाबदाऱ्यातून मुक्त होत आहात. इथून पुढे आपला अधिक वेळ आपल्या परिवारासाठी अवश्य द्या. त्याचबरोबर समाजाला दिशा देण्यासाठी आपल्या परीनं सुयोग्य कृती आपल्या हातून घडत राहावी अशी अपेक्षा. आपणास सोनार परिवाराच्या वतीनं सेवानिवृत्तीच्या मनपूर्वक शुभेच्छा. यापुढील आपल्या सेवानिवृत्त जीवनकालात उत्तम पारिवारिक सौख्य आणि सामाजिक सौख्य आपणास लाभो हे अभिष्ट चिंतन. पुन्हा एकदा शुभेच्छा. शुभास्ते पंथानः संतु. धन्यवाद.